नमस्कार मंडळी, टेक गव्हर्नमेंट जॉब्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र Talathi Bharti दोन हजार पंचवीस बद्दलची सर्वात मोठी अपडेट. होय, अखेर महाराष्ट्र Talathi Bharti दोन हजार पंचवीस जाहीर झाली आहे आणि यामध्ये आपल्याला सतरा हजार प्लस पेक्षा जास्त पदांची भरती होणार आहे. संपूर्ण माहिती, पात्रता, पगार, सिलेबस, एक्झाम पॅटर्न, अर्ज प्रक्रिया सगळं फक्त आपण या व्हिडिओमध्ये एंडपर्यंत पाहणार आहोत. तर तुम्ही ही एंड एंडपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ खूप जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे. तर चला आपण या खास व्हिडिओला सुरू करूया. Maharashtra Talathi Bharti दोन हजार पंचवीस महाराष्ट्र तलाठी भरती जाहीर झालेली आहे. सतरा हजार प्लस जागांची भरती होणार आहे. राज्यातील लाखो विद्यार्थी ज्याची वाट पाहत होते त्याच्या संदर्भात अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वतः तलाठी भरतीची माहिती दिली असून यामध्ये सरकारी नोकरीची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. आता आपण जाणून घेऊयात Maharashtra Talathi Bharti दोन हजार पंचवीस कंप्लीट रिक्रुटमेंट डिटेल्स, भरतीबद्दल सविस्तर माहिती. भरती करणारी संस्था महाराष्ट्र शासन. भरतीचे नाव Maharashtra Talathi Bharti दोन हजार पंचवीस. पदाचे नाव तलाठी. रिक्त जागा सतरा हजार प्लस. वेतन पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर प्रति महिना. नोकरीचे ठिकाण संपूर्ण महाराष्ट्र. शैक्षणिक पात्रता पदवीधर. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष. अर्जाची फी सामान्य प्रवर्ग एक हजार रुपये आणि राखीव प्रवर्ग नऊशे रुपये. अर्ज प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने असणार आहे. आता जाणून घेऊयात Maharashtra Talathi Bharti दोन हजार पंचवीस एज लिमिट म्हणजेच वयाची अट काय असणार आहे. प्रवर्ग खुला वर्गासाठी वयोमर्यादा असणार आहे अठरा ते अडतीस वर्ष. मागासवर्गीय उमेदवारा उमेदवारांसाठी अठरा ते त्रेचाळीस वर्ष, पाच वर्ष सूट. क्रीमी लेअरला सूट लागू नाहीये. पदवीधारक किंवा पदविका अश्लांकित उमेदवारासाठी कमाल वय पंचावन्न वर्ष असणार आहे. स्वतंत्र सैनिक पाल्य किंवा एकोणीसशे एक्क्याण्णव जनगणना कर्मचारी किंवा एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर नियुक्ती कर्मचारी कमाल वय पंचेचाळीस वर्ष. खेळाडू उमेदवार पाच वर्ष वयोमर्यादित सूट, कमाल वय त्रेचाळीस वर्ष. दिव्यांग उमेदवार कमाल वय त्रेचाळीस वर्ष. प्रकल्पग्रस्त किंवा भूप भूकंपग्रस्त उमेदवार कमाल वय पंचेचाळीस वर्ष. माजी सैनिक सेवाकाल प्लस तीन वर्ष सूट. अपंग माजी सैनिक कमाल वय पंचेचाळीस वर्ष. आता जाणून घेऊयात Maharashtra Talathi Bharti दोन हजार पंचवीस इलिजिबिलिटी आणि क्वालिफिकेशन म्हणजेच पात्रता आणि आवश्यक शिक्षण काय असणार आहे. शैक्षणिक पात्रता उमेदवार हे कोणत्याही शाखेतील पदवीधर असावेत, प्लस त्यांनी M S C I T किंवा समतुल्य संगणक कोर्स केला जायला पाहिजे.
आणि त्यांची आता जाणून घेत पात्रता ही काय असणार आहे. एक, जे उमेदवार कोणत्याही शाखेतून पदवीधर असेल तर त्याला महाराष्ट्र तलाठी भरतीसाठी अर्ज करता येणार आहे. दोन, जर उमेदवार पदवीच्या शेवटच्या वर्षात शिकत असेल तर अशा अर्जदार उमेदवाराला अर्ज करता येणार नाहीये. केवळ ज्यांचे Graduation झाले आहे त्यांनाच या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. आता जाणून घेऊयात तलाठी पदवी भरती दोन हजार पंचवीस सिलेक्शन प्रोसेस आणि एक्झाम पॅटर्न, निवड प्रक्रिया आणि परीक्षा पद्धती कशी असणार आहे. विषय मराठी भाषा प्रश्न पंचवीस गुण पन्नास, इंग्रजी भाषा प्रश्न पंचवीस गुण पन्नास, सामान्य ज्ञान विषय पंचवीस प्रश्न संख्या गुण पन्नास, बौद्धिक चाचणी किंवा अंकगणित पंचवीस प्रश्न संख्या पन्नास गुण, टोटल शंभर प्रश्नसंख्या आणि दोनशे गुणांचा पेपर असणार आहे. आता जाणून घेऊ डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन काय असणार आहे. एक, ऑनलाईन परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना डी व्ही साठी बोलावले जाते. दोन, यात उमेदवाराने शैक्षणिक पात्रता, जात किंवा जात वैधता प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, फोटो आणि सही असे सर्व कागदपत्रे चेक केले जातील. तीन, जर कागदपत्रे ओरिजिनल असतील आणि काहीच अडचण नसेल तर उमेदवाराला या टप्प्यात पात्र ठरवले जाणार आहे. तीन, फायनल मेरिट लिस्ट. एक, ऑनलाईन परीक्षा प्लस डी व्ही यावर अंतिम मेरिट लिस्ट तयार केली जाईल. दोन, ऑनलाईन परीक्षेतील मार्क्स हे मेरिट ठरवण्यासाठी वापरले जातील. तीन, सोबतच तलाठी भरतीची मेरिट ही जिल्हानिहाय तयार केली जाईल. तुम्ही ज्या जिल्ह्यात फॉर्म भरला होता त्यानुसार मेरिट लिस्ट ठरवली जाणार आहे. चार, आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजेच कट ऑफ गुणांनुसार उमेदवाराची तलाठी पदासाठी निवड केली जाणार आहे. आता जाणून घेऊयात महाराष्ट्र तलाठी सिलेबस दोन हजार पंचवीस याच्यासाठी अभ्यासक्रम काय असणार आहे. इंग्रजीसाठी अभ्यासक्रम हा ग्रामर हे जास्त महत्त्वाचं असणार आहे. Vocabulary, fill in the blanks in the sentence, simple sentence structure हे सर्व असणार आहे इंग्रजीमध्ये. आता मराठीमध्ये मराठी व्याकरण, म्हणी व वाक्प्रचार, वाक्यात उपयोग, शब्दसंग्रह, प्रसिद्ध पुस्तके आणि लेखक हे असणार आहे. सामान्य ज्ञानसाठी इतिहास, भूगोल, भरता, भारताची राज्यघटना, सामान्य विज्ञान, चालू घडामोडी, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच, माहिती व तंत्रज्ञान आणि इतर जनरल टॉपिक हे येणार आहे. आणि चार, भौतिक चाचणी किंवा अंकगणित, त्याच्यामध्ये येणार आहे भौतिमत्ता आणि अंकगणित बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, काळ, काम, वेग संबंधित उदाहरणे, सरासरी, नफा तोटा, सरळ व्याज व चक्रवाढ, व्याज चलन मापनाचे परिणाम हे सर्व येणार आहेत. तर तुम्ही या सर्वांचा अभ्यास चांगल्या रीतीने करसाल. आता जाणून घेऊयात तलाठी भरती याच्यासाठी बेस्ट पुस्तके म्हणजे कोणती पुस्तके तुम्हाला वाचणं गरजेचे आहेत. इंग्रजीसाठी बाळासाहेब शिंदे या हे आहे पुस्तकाचे नाव. मराठीसाठी बाळासाहेब शिंदे, सामान्य ज्ञानसाठी तात्याचा ठोकळा आणि बुद्धिमत्ता गणितसाठी सचिन ढवळे हे पुस्तके तुम्ही नक्कीच वाचा.
तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती Maharashtra Talathi Bharti दोन हजार पंचवीस बद्दल. होय, ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांसोबत या व्हिडिओला शेअर करा आणि हो, माझ्या चॅनल TechGovJobs या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.